दसऱ्याचा शाही उत्सव रद्द, उदयनराजे भोसले यांनी पूरग्रस्तांसाठी दिला मदतीचा हात. महाराष्ट्रातील विदर्भ, मराठवाडा तसेच काही ठिकाणी पूरपरिस्थितीने संपूर्ण जनजीवन विस्कळीत झाले आहे. या पार्श्वभूमीवर छत्रपती घराण्याचे वारसदार खासदार उदयनराजे भोसले यांनी घेतलेला निर्णय आज भावनिक ठरतो आहे. साताऱ्यात यंदा आयोजित करण्यात आलेला शाही दसरा उदयनराजेंनी रद्द केला आहे आणि या उत्सवावर होणारा संपूर्ण खर्च थेट पूरग्रस्तांच्या मदतीसाठी वळवण्याचा मोठा निर्णय घेतलेला आहे. मातेच्या चरणी नतमस्तक होताना उदयनराजे यांनी महाराष्ट्राच्या जनतेला आवाहन केले आहे की ज्यांच्या घरावर संकट कोसळले, ज्यांची जनावरे वाहून गेली आहेत, ज्यांच्या जमिनी पाण्यात गेल्या आहेत, अशा सगळ्यांना आमच्या परीनं मदत केली जाते आहे. मात्र महाराष्ट्रातील प्रत्येकाने ही आपली नैतिक जबाबदारी समजून मदतीचा हात पुढे करावा. संकटाच्या काळात समाजाने एकजुटीनं उभं राहावं, कारण प्रत्येकाला अपेक्षा असते की अडचणीच्या काळात कोणीतरी मदतीला धावून येईल. आणि या शब्दात छत्रपती उदयनराजे भोसले यांनी महाराष्ट्राच्या जनतेला थेट साकडं घातलंय. पूरग्रस्तांच्या हाकेला प्रतिसाद द्या आणि मदतीचा हात द्या, हीच खरी दसऱ्याची शौर्यगाथा आहे.
रूढी परंपरेप्रमाणे दरवर्षी आम्ही नेहमीच अष्टमीला भवानी देवीच्या दर्शनाला येतो. इतर वेळी देखील येतो आम्ही सर्व, पण अष्टमीला इथं येऊन देवीची पूजा करून देवीकडं ह्यावर्षी एक साकड घातलं की सध्याची झालेली पूर परिस्थिती, पूरग्रस्त लोक यांना जास्तीत जास्त त्यांच्या संकटाला सामोरे जाण्याकरता त्यांना शक्ती द्यावी. आणि स्वतः आम्ही तर या वर्षापासून जो शाही दसरा होता त्याचं संपूर्ण रद्द करण्यात आला आणि त्याचा जो काय खर्च असेल तो आणि व्यक्तिशः आमच्या वतीने जी काय ते पूरग्रस्त आहेत, त्यांनी ज्यांना ज्यांची मोठ्या प्रमाणात पशुहानी झाली, त्या ठिकाणी अनेक लोक दुर्दैवाने मृत्युमुखी गेले, त्या सगळ्यांना सामोरे जायला देवीने त्यांना शक्ती द्यावी आणि आम्ही आमच्या परीने जेवढी काय मदत करता येईल सरळ हाताने आम्ही करणारच आहोत. माझं एक आव्हान आहे की अशा संकटाच्या प्रसंगी प्रत्येकाने स्वतःची नैतिक जबाबदारी समजून प्रत्येकाने आपापल्या परीने जेवढं होता येईल तेवढं या संपूर्ण पूरग्रस्त लोकांना मदत करावी.
Bureau report, S B N Marathi, Satara.